झाला लागिर तुझ्या र पिरतीच, तुझ्या ना करमना होय असं का बर? तुझ्या माझ्या पिरतीची चर्चा झाली गावात, Khule Aam Ishq झाला र, तुझ्यावर इश्क झाला र, Khule Aam Ishq झाला र, माझा Khule Aam Ishq झाला र.
नमस्कार, मी कस्तुरी, तुमचं Cine Chitraमध्ये खूप स्वागत आहे. आणि Khule Aam Ishq हे गाणं आपल्या भेटीस आले आणि त्या गाण्याची स्टारकास्ट आणि सिंगर आपल्याबरोबर आहे विशाल, bunny म्हणजे तुमची लाडकी तृप्ती आणि सोनाली, तुमचं खूप स्वागत. खरं तर आजपर्यंत अनेक गाणी गेली आहेत, Khule Aam Ishq आता हे नवीन गाणं आलंय. सो गाणं त्र्यंबकेश्वरला सूट झालंय, म्हणजे देवाचा आशीर्वाद तिथूनच लाभलेला आहे. सो काय सांगाल गाण्याबद्दल एकंदरीत आणि एक्सपिरियन्स कसा होता?
जसं गाण्याचं नाव आहे Khule Aam Ishq आणि तुम्हाला ते पाहायला भेटेल विन्मय music या यूट्यूब चॅनलवरती. तर गाण्याचं हे टायटल काय आहे Khule Aam Ishq, हे तुम्हाला गाण्यात पाहायला मिळेल. कारण जे प्रेम केलंय, जे प्रेम दाखवलंय, जे व्यक्त केलंय ते तुम्हाला गाण्यातच पाहायला मिळणार आहे.
म्हणजे जसं तुझं आणि तृप्तीचं तसं.
Khule Aam Ishq काय असतं? हा, तसंच Khule Aam Ishq काय म्हणजे आमच्यावरूनच हे टायटल ठेवलं गेलेलं आहे. तर Khule Aam Ishq म्हणजे काय तिथे जाऊन पहा.
तृप्ती,
अ, Khule Aam Ishq आमचं तर आहेच. सो मला असं वाटतं की आजकाल लोक खूप लपून छपून करतायत. अ, आजकाल नाही ॲक्च्युली, हां, <laughs> प्रेम.
प्रेम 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 म्हणायचं,
बट आता अ, सगळ्यांचंच खुलेआम झालेलं आहे, त्याच्यामुळे हो, प्रेम प्रेम.
प्रेम प्रेम ते
<laughs> त्याच्यामुळे तुम्ही पण करा आणि गाणं जाऊन नक्की बघा विन्मय music या यूट्यूब चॅनलवरती. एक्सपिरियन्स ओव्हरऑल खूप छान होता. अ, नेहमीप्रमाणेच अ, विन्मय music काम करताना खूप मजा आली.
नक्की. सोनाली, आता ह्या दोघांना तुझा आवाज दिलेला आहेस गाण्याला, काय सांगशील? म्हणजे तुम्ही तर सगळे फ्रेंड सर्कल आहात, पण आपल्या माणसांना जेव्हा आपण आपल्या गाण्याचा आवाज देतो काय वाटतं तेव्हा?
खूप छान. आम्ही खूप गाणी एकत्र केली आहेत. आता तो एक कम्फर्ट झोन क्रिएट झाला आमच्यामध्ये आणि मग एक ते हे असतं, काय म्हणतात, रिलॅक्सेशन मिळतं जेव्हा कळतं कास्टिंग काय आहे समोर. गाणं जेव्हा रेकॉर्ड होतं तेव्हा हे सगळं विचारलं जातं, कारण अ, गाण्याच्या सिलेक्शनच्या वेळी कोण असेल काय वगैरे.
त्यात बरोबर.
असं नाही की नवीन ॲक्टर्स असताना गाणं करत नाही, असं नाही, बरीच गाणी आहेत, पण एक क्युरिओसिटी म्हणून असं विचारलं जातं की अरे कोण करणार आहे वगैरे ह्याच्यामध्ये.
बरोबर.
आणि मग तेव्हा मला कळलं की विन्मय म्युझिकचं गाणं होतं म्हणून ते छान होणार, अ, पण कोण कास्टिंग आहे गाण्याला शो शोभेल अशी छान कास्टिंग झाली विशाल आणि bunny.
बरोबर.
आणि आम्ही खूप गाणी एकत्र केलेत म्हणून ते एक पॉईंट ऑफ रिलॅक्सेशन तो एक मिळतो की चला आता छानच होणार आहे. कारण ऑडिओवर तर पुरेपूर विश्वास होता, इतकं सुंदर झालंय गाणं आणि रेकॉर्डिंगच्या वेळी पण ते इतकं असं खूप आवडलं होतं मला गाणं.
बरोबर. बरोबर.
आणि तसंच होतं की व्हिडिओ पण याचा छान व्हायला हवा आणि प्रेक्षकांपर्यंत पोचताना ते एक बेस्ट प्रोजेक्ट म्हणूनच पोचायला हवं आणि ते तसं झालं, त्यामुळे आता छान वाटतंय.
नक्कीच. खरं तर आता इंस्टाग्रामवरती प्रत्येक रीलचा ट्रेंड आहे, एक गाण्याची स्टेप येते, गाण्याचे शब्द असतात.
आपलं गाणं देखील आता रीलवरती ट्रेंडिंगला येणार आहे, युट्यूबवर ट्रेंडिंग येणार आहे. काय वाटतं तेव्हा?
आले आले आले.
तेव्हा काय वाटतं की आपल्या गाण्यावर आता रील येत आहेत, लोकांना ते आवडते, वयोगटाचा तर काहीच प्रश्न नाही, तेव्हा काय वाटतं?
अं, खरं तर आहे ना, इंस्टाग्रामला गाणं ट्रेंड त्यावेळेस येतं की लोकांना ज्यावेळेस खरं ते आवडायला लागतं.
हम्म.
आणि असं म्हणतात ना की हे गाणं खूप ट्रेंड केलंय, हे गाणं खूप हिट झालंय.
बरोबर.
गाणं हिट म्हणजे त्याचं काही त्याला खूप पैसा लावल्यामुळे हिट नाही होत.
बरोबर.
गाण्याचे बोल, लिरिक्स, कंपोजिशन, सिंगर्सचे व्हॉइस आणि त्याच्यातले कलाकार, ह्याच्यामुळे ते गाणं लोकांना आवडून जातं.
बोल. बरोबर.
आणि किती जरी झालं तरी गाण्याचे लिरिक्सच मॅटर करतात. आणि लिरिक्स ज्यावेळेस ट्रेंडिंगला जातात त्यावेळेस ते असे जातात की कोणी थांबूच शकत नाही.
येतात.
आता मराठीत तुम्हाला खूप गाणी माहिती आहेत जी ट्रेंडला गेलेत खूप, तर त्यातलाच हा भाग आहे.
बरोबर.
पहिली गोष्ट, तू गाणं पाहिलं का आमचं?
म्हणजे ऑब्व्हियसली यार, त्र्यंबकेश्वर मध्ये
सांग बरं, तुझा तुझा कोण तुला कोणता सीन आवडला गाण्यातला?
जो देवळामधला सीन आहे ना,
हा, पाहिलाय बरं काय, हिने गाणं पाहिलं. मी फक्त विचारपूस करतो.
पाहिल्याशिवाय आम्ही इंटरव्ह्यू करायला येत नाही बरं का.
मला हा लय प्रश्न पडला होता की ब- बघितलंय का नाही, नुसतं विचारते.
खूप भारी वाटतं जेव्हा आपण इतकी मेहनत घेतो. आता यामागे फक्त विशाल आणि माझी अ, मेहनत नसते, तर पूर्ण सगळ्या टीमची असते.
बरोबर.
सिंगर्स झाले, व्हिडिओ वाईज सगळ्यांची आहे, डिरेक्टर आहे, अ, भरपूर लोकांची मेहनत जेव्हा अ, फळ चीज होतं, आपण जे काम केलंय त्याचं चीज होतं, ते बघायला खूप जास्त आनंद होतो. आणि ते गाणं जर ट्रेंडला जात असेल तर ऑब्व्हियसली आपल्याला कुठेतरी थोडीशी पॉझिटिव्ह हे मिळते, वाईब मिळते की हां आत्ता आपलं गाणं चालणार आहे. आणि thank you so much म्हणेल त्या प्रत्येक लोकांना जे लोक गाण्याला एवढं प्रेम देतात किंवा एका दिवसात आलेल्या गाण्यावरती सुद्धा जास्तीत जास्त रील्स करतात आमच्यावरती विश्वास ठेवून किंवा गाणं आवडल्यावरती.
जास्त.
सो असंच भरभरून अजून रील्स करा, आम्हाला टॅग करा.
नक्कीच सोनाली, आता तर रील्स आणि तुझं नातं तर जमलंच आहे, कारण का प्रत्येक गाण्यात सोनाली आणि तो आवाज हे प्रेक्षकांचं आणि तुझं एक बॉन्डिंग झालंय. काय वाटतं?
खूप छान वाटतं. हे ह्याचं उत्तर देऊन देऊन आता मला असं झालंय अजून काय उत्तर देऊ. मी खूप ग्रेटफुल आहे खरंच ह्या गोष्टीसाठी की अनेक गाणी येतात, प्रत्येक गाणं ट्रेंडिंगवर जातं, खूप प्रेम मिळतं त्याला. आता अनदर वन is Khule Aam Ishq, जे खूप कमी दिवसात इंस्टाग्रामला ट्रेंडिंगवर आलं होत आलं आहे.
बरोबर.
सो भरपूर रील्स करा गाण्यावर, खुलेआम इश्कवर. आणि तुमचं काही खुलेआम इश्क असेल तर तुम्ही बिंदास व्हिडिओज करा, आम्हाला टॅग करा.
जे लपलेले प्रेमी आहेत.
येस.
सिनेचित्राच्या कमेंट्स मध्ये सांगा तुमची लफडी काय काय विषय, कोणाबरोबर काय विषय आहेत कमेंट मध्ये सांगा.
नक्की.
आणि त्यालाच म्हणतात Khule Aam Ishq.
आणि जर तुम्हाला नसेल जमत तर विशालला कमेंट्स करा, म्हणजे विशाल तुम्हाला सांगू शकतो.
शंभर टक्के मी तुम्हाला क्लासेस घेऊ आपण एक.
तो घरी जाऊन तुमच्या सांगून येईल, सगळं फिक्स करून देईल.
हा. इथंच पालकांची मीटिंग भरू याच हॉलमध्ये आणि खुलेआम सगळं सांगून टाकू.
नक्कीच. खरं तर आपण जेव्हा अशी गाणी करतो आणि मेन शूटचं लोकेशन असतं की जेव्हा आपल्याला कळतं की लोकेशन ह्या या लोकेशनवर आपण शूट करतोय, त्र्यंबकेश्वरचा अनुभव तुमच्या दोघांसाठी कसा होता? कारण का हे शूटचं लोकेशन आणि खरंच खूप कमाल वाटते, पण तुमच्या दोघांसाठी अनुभव कसा होता?
सगळ्यात महत्त्वाचं हे ज्योतिर्लिंगांमधलं एक मंदिर आहे आणि अशा मंदिरांमध्ये जाणं भाग्य असतं.
वाटे.
आपलं तिथं शूट झालेलं आहे, तर हे आमचंच नाही, गाण्याचं पण भाग्य आहे की गाण्याचं शूट तिथं झालंय. आणि त्र्यंबक राजांचा आशीर्वाद आता आमच्या मागं कायम राहणार आहे, कारण आम्ही त्यांच्याच दारात हे शूट केलेलं आहे.
वा, कमाल.
तर विन्मय music वर तर शंभर टक्के असा त्र्यंबक राजांचा हात असणार आहे कायम.
सगळ्यात आधी तर नाशिकच्या टीमला thank you बोलेल, कारण की हे सगळं जे पॉसिबल झालं ते त्यांच्यामुळे झालं आणि अ, म्हणूनच तिकडे शूट करायची संधी मिळाली आणि खूप छान पॉझिटिव्हिटी होती पूर्ण शूटमध्ये, खूप पॉझिटिव्ह फिलिंग होती आणि कुठेच असं काही उन्नीस बीस पण नव्हतं झालेलं.
झालं.
खूप भारी वाटलं तिथे शूट करून. आणि येस.
मजा.
नाही, मी पण बोलतो ना, नाही तर परत म्हणा नाही तर जे डिरेक्शन टीम मध्ये जी लोक आहेत ते मला म्हणतात विशाल तर काय बोललाच नाही.
<laughs>
भाई मी पण बोलतो, खरंच कौतुक आहे रोहितच्या टीमचं, ड्रायडे डिजिटल. सगळ्यांचं नाव नाही घेता येणार म्हणून ड्रायडे डिजिटलचं नाव घेतो. ही एक नाशिकची अशी टीम आहे की नाशिकमधलं तुम्ही कोणतंही लोकेशन सांगा, किती पण अवघडातलं अवघड मधलं लोकेशन सांगा, ही पोरं तिथलं परमिशन काढूनच आणणार आणि तिथं शूट करूनच दाखवणार.
वा, कमाल.
ही त्यांची खासियत आहे. म्हणजे त्र्यंबक राजांच्या मंदिरामध्ये आजपर्यंत मी नाही पाहिलं मराठीतलं कोणतं अल्बम शूट झालंय, आणि आमचं झालंय पण आणि गाजलंय पण.
येस.